पण अ, आपण ज्या पद्धतीने जागा दिली, बरोबर आहे की नाही, लग्न होण्यासाठी, तर काय काय अनुभव आले आणि अ, त्या पद्धतीने करता का तुम्ही नियमांचं पालन आपण ज्या पद्धतीने सांगितलंय?
हं, हं. तुम्ही
अनुभव कसा आहे तुमचा?
तुम्ही आल्यापासून तुम्ही जी जागा दिली ना, त्या जाग्या तिथं बसल्यापासून अ, जे सोयरीक होते ना, सोयरीक यायला मदत झाली आणि तुम्ही येऊन गेल्यापासून जवळजवळ नव्याण्णव टक्के फरक पडला आहे, असं आम्हाला जाणवतं आहे.
हां. हं. ओके.
आणि तुम्ही जे वास्तू सांगितलं का बुवा अ, गोमित्र, मीठ, धूप, अ, परत अ, वास्तुशुद्धीकरण, अ, कापूर हे जाळणं, तेव्हापासून तर अजून हा रिझल्ट जाणवला.
वास्तुशुद्धीकरण.
आणि तुम्ही सांगितलं तर आम्ही नियमाचं पालन करतो, त्याचे रिझल्ट आम्हाला जवळजवळ नव्याण्णव टक्के आलेले आहे.
ओके. किती दिवस झाले आपण अ, तुमच्याकडे येऊन गेलो वास्तुशुद्धीकरण?
अं, तुम्ही आमच्याकडं आठच दिवस झाले येऊन.
आठच दिवस झाले.
आठ दिवसामध्ये रिझल्ट चांगला आला आम्हाला.
अच्छा. त्या आठ दिवसामध्ये जवळ-जवळ नव्याण्णव टक्के अ, फरक Positive जाणवलेला आहे.
हां, रिझल्ट आला. हो, हां.
अजून काही दिवस गेले ना, की शंभर टक्के च्या वरती तुम्हाला रिझल्ट चांगला जाणवेल.
हां.
बरं, जी तुम्हाला लग्न होण्यासाठी डिग्री डायरेक्शन दिलेली आहे, जेवणासाठी, झोपण्यासाठी वगैरे, वगैरे, तर ते त्या नियमांचं पालन होतंय का व्यवस्थित?
हो, हे तिथंच जेवण करणार, तिथंच झोपणार. तुम्ही सांगितलेल्या नियमांचं एकदम काटेकोरपणे पालन चालू आहे.
हं. अच्छा. आणि आता जे स्थळ आलंय तुमच्याकडे, ते ब्राह्मणांनी काय सांगितलं?
हं. त्यांची पत्रिका जुळली त्यांनी पण बघितली.
हां.
मग आता ते आमच्याकडे येणार आहे आणि आम्ही पण तिकडे जाणार आहे मुलगी बघायला.
हं. ग्रेट. तर पत्रिका जुळली आहे म्हणून सांगितलंय ब्राह्मणांनी.
हो.
ग्रेट. अजून काय सांगाल?
नाही अजून मग तुमचे अनुभव बऱ्याच जण बऱ्याच ठिकाणी ऐकले का बुवा एकदम शंभर टक्के रिझल्ट आहे.
ग्रेट.
हं.
तुम्ही सुद्धा सर्वजण नियमांचं पालन करता, सांगितलेल्या गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे, वास्तुशुद्धीकरण म्हणा किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, त्यामुळे सुद्धा सक्सेस हा शंभर टक्के भेटतो.
हो. सगळं, सगळं.
बरोबर आहे? धन्यवाद.